गणपती बाप्पा मोरया. आवड असली की सवड मिळतेच. बाप्पाचे आगमन घरी होणार या उत्साहाने माझी मैत्रीण पूजा आणि सोनल या दोघींनी नारळाच्या किशीचे स्वतःच्या हाताने डेकोरेशन घरी बनवले. नारळ आणि नारळातील खोबरे जणू काही खरेखुरेच दिसत आहे आणि त्या नारळातील बाप्पाची मूर्ती देखील या डेकोरेशनची सुंदरता अजून वाढवत आहे. बाप्पाला नारळ अत्यंत प्रिय, कारण बाप्पाच्या आवडीचा मेन्यू ओल्या नारळापासूनच बनला जातो. हो, बरोबर ओळखलं, उकडीचे मोदक. ऑफिस आणि घरातील कामं सांभाळून माझ्या मैत्रिणींनी आनंदाने आणि आवडीने बाप्पासाठी हे नारळापासून डेकोरेशन तयार केले. घरी गणपती असल्याने पूजाने आम्हा सर्व मित्रमैत्रिणींना दर्शनास येण्यासाठी आणि भोजनासाठी आमंत्रण दिले. आम्ही मित्रमैत्रिणी पूजाच्या घरी गेलो, बाप्पाचे मनपूर्वक दर्शन घेतले आणि पूजाच्या आईने स्वतःच्या हाताने बनवून सुंदर अशी व्हेज बिर्याणी आणि शेवयाची खीर आम्हाला खाऊ घातली. व्हेज बिर्याणी आणि शेवयाची खीर याचा आम्ही अगदी पोट भरून आस्वाद घेतला. रोजचं घरचं जेवण करून आणि स्वतःच्या हातचं करून कंटाळा आला होता, त्यामुळे पूजा आणि पूजाच्या मम्मीचे खरंच आभार. 1.5 दिवसानंतर बाप्पाचा निरोप घेताना खरंच खूप वाईट वाटत होतं, पण मनोभावे पुढच्या वर्षी लवकर या या उद्देशाने आपल्या लाडक्या बाप्पाला थाटात वाजत गाजत नेले. बाप्पासाठी असणारा लहान मुलांचा उत्साह आणि रस्त्यावरील ये जा करणाऱ्या माणसांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला व्हिडिओतून पाहायला मिळेलच.
खरंच पूजाच्या आग्रहाच्या आमंत्रणामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केल्या. विसर्जन करण्याअगोदर बाप्पाची सगळ्यांनी आरती केली आणि लहान मुलांना, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना प्रसादाचे वाटप केले. लहान मुलं ही देवाघरची फुलं. लहान मुलांमध्ये बाप्पासाठी जो आनंद आणि उत्साह आहे तो कायम असाच टिकून राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अखेर तो क्षण आला आणि बाप्पाची विसर्जन करायची वेळ आली. पुढच्या वर्षी लवकर या असे सांगून बाप्पांचा आम्ही सगळ्यांनी निरोप घेतला. प्रदूषण होऊ नये आणि निसर्गहानी होऊ नये म्हणून अशा सुंदर रीतीने बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.